नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस संदर्भात तोपर्यंत कोणत्याही निवडणुका सुप्रीम कोर्टाचा आदेश दोन दोन नोव्हेंबरच्या मतदान होणार का आणि कोर्टात काय घडले याबद्दल सर्वांचं लक्ष वेधून आहेत. कोर्टात सरकारने काय सांगितलं, सरन्यायाधीशांनी काय आदेश दिला, दोन तारखेला निवडणुकीचं काय होणार, सर्वांचं प्रश्नचिन्ह आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतची सुप्रीम कोर्टात दुपारी बारा वाजता सुनावणी सुरू झाली. याचिकाकर्त्यांनी आपली बाजू मांडली. ट्रिपल टेस्ट घ्यावी लागते आणि आरक्षण मर्यादा ओलांडता येत नाही हे खानविलकर यांनी जजमेंटमध्ये म्हटल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. राज्य सरकारला फक्त तारीख पाहिजे असते, त्यांना सुनावणी नको, अशी आक्रमक भूमिका याचिकाकर्त्यांचे ॲडव्होकेट विकास सिंग यांनी घेतली. सरकारने काय सांगितलं, याचिकाकर्त्यांनी काय म्हटलं बघूया. सरकारची बाजू मांडताना महा अभि अधिवक्ता तुषार मेहता यांनी नगरपंचायतींचा निकाल दोन डिसेंबरला येणार आहे, हा मुद्दा घ्या कोणत्या ना कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे याची माहिती काढतोय असं सांगितलं. तसेच पुढे बोलताना मेहता यांनी सेमी अर्बन एरियात निवडणुका जाहीर झाल्या आहेत अशी माहिती दिली. राज्य सरकारकडून पुढील तारीख मागण्यात आली असता याचिकाकर्त्यांनी विरोध केला. प्रत्येक वेळी सरकार अशीच तारीख माग माग मागितले जाते असा आक्षेप याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी नोंदविला. चीफ जस्टिस सूर्यकांत काय म्हणाले बघूया. चीफ जस्टिस सूर्यकांत यांनी या प्रकरणासंदर्भात आदेश देताना पुढील तारखेपर्यंत कोणत्याही निवडणुका जाहीर करू नये असं सांगितलं. यावर राज्य सरकारच्या वकिलांनी सत्तावन्न जागावर नगरपालिका आणि नगरपरिषद ठिकाणी आरक्षण मर्यादा पार झाली आहे असं राज्य सरकार वकिलांनी सांगितलं. ॲडव्होकेट विकास सिंग यांनी आपली बाजू मांडताना पन्नास टक्के ही आरक्षणाची लक्ष्मण रेषा आहे, ती ओलांडताना ओलांडता येणार नाही असं नमूद केलं. आम्ही सध्या कोणतेही महत्त्वाचे निर्देश देत नाहीत, परंतु खाली लोक लोकशाहीच्या प्र प्रक्रियेचे आणि नियमांचे पालन करायला पाहिजे असं मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं. त्यानंतर न्यायालयाने पुढील तारीख देताना शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला पुढील सुनावणी होईल असं सा जाहीर केलं. मोठं खंडपीठ स्थापन करता येऊ शकेल का? ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी आजच्या सुनावणी दरम्यान संदर्भात माहिती देताना याचिकाकर्त्यांचे वकील यांनी कोर्टाच्या निदर्शनात आणून दिले की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण गेले आहे. शेहेचाळीस ठिकाणी आरक्षण मर्यादा ओल ओलांडले जात आहे.
असं राज्य सरकारच्या वकिलांनी सांगितले. इंदिरा जयसिंग यांनी सांगितले की बांठिया कमिशनने ओबीसी आरक्षण मर्यादा ओलांडली आहे. शेखर नाफाडे हे राज्य सरकारचे वकील आहेत. त्यांनी लक्षात आणून दिले की शेड्यूल ट्राईब परिसरात आरक्षण पुढे जाते असं स्पष्ट केलं. पुढे बोलताना ॲडव्होकेट ससाने यांनी यावर कोर्ट म्हणाले की काही मुद्द्यांवर ला लार्ज बेंच स्थापन करता येऊ शकेल. जरी निवडणुका झाल्या तरी अंतिम निकालाच्या अधीन राहून निर्णय घेता येऊ शकतो. निवडणुका थांबवता येणार नाही हे कोर्टाकडून निदर्शनास आले. ओबीसी प्रमाण किती आणि एस सी एस टी प्रमाण किती हे राज्य सरकारला शुक्रवारी सांगावे लागले लागेल असं ॲडव्होकेट मंगेश ससाने म्हणाले की काही ग्रे एरिया राहत असेल तर लार्जर बेंचचा विचार करू असा कोर्ट म्हणाले आहे, असं ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी स्पष्ट केलं. कालच सरन्यायाधीश पदाची शपथ घेतलेले सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय माल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. जाहीर झाले केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणार का यावर सर्वांचे लक्ष वेधून आहेत. बघूया. जाहीर झालेल्या म्हणजे दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडत असलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जातील का असा सवाल विचारण्यात आला असता ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी तशी शक्यता दिसत नाही असं सांगितलं. न्यायालयाने वर्कबल सोल्युशन म्हणजेच अंमलात आणता येईल अशा निकालापर्यंत पोहोचण्यासंदर्भात सकारात्मक दृष्टिकोन दाखवला असल्याने जाहीर केलेला निवडणूक कार्यक्रम रद्द करावा लागेल असं वाटत नसल्याचं ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी स्पष्ट केलं आहे. त्या वकिलांना सांगितलं मुंबई उच्च न्यायालयात जा. ते कोण? सर्वोच्च न्यायालयात नाशिकमधील चक्रनुक्रमणे आरक्षण सोडतीबाबत वकील देवदत्त पालोदकर यांनी सर्वोच्च न्यायालयासमोर सुनावणी दरम्यान मुद्दा उपस्थित केला. कोर्टाने त्यांना मुंबई उच्च न्यायालयात जाण्यास सांगितले आहेत. Police times news twenty फोरसाठी काझी सलीम, येवला.